Okay.
Hi guys, तर आता वाजलेत 5 ना आम्ही आलो द्वारकेच्या मंदिरात पाया पडायला. आपली सगळी लाईनीला लागले ना, आम्ही पण इथं बसलो. आता 6 वाजता मंदिर उघडेल तेव्हा पाया पडायला जाऊ ना. मोबाईल अलाउड नाही, तर सगळ्यांचा मोबाईल जमा करत घेतला ना भाऊनी. तर आता भेटूया दर्शन झाल्यावर.
2,000 years later. Three.
Finally आमचं दर्शन झाला द्वारकेचा. पण आता गर्दी बघा, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे नेक्स्ट लेवल गर्दी, नुसती धक्काबुक्की होते. एकदा झाला तर दर्शन. हा मंदिर द्वारकेचा मस्त आहे सर्व, तुम्ही पण या, मस्त वाटतं. आतमध्ये तर खतरनाक आहे, जाम भारी वाटतं. तर आता भेटू. हाय गाईज, तर आता आम्ही आलो गोमती नदीवर. मस्तपैकी पाणी पण एवढं सुंदर आहे ना, एक नंबर. हा असं पण आहे का? आत्ताच सनराईज झाले. किती वाजलं? वाजलं 8. आम्ही 5 वाजता लाईनीला लागलेलो. मंदिराचा रूल आहे 6:30ला खोलायचा आणि 8 वाजता बंद करायचा. तर काल पण आमचं दर्शन होला नाही, आम्ही रात्री आलो तरी अर्ध्यांचा झाला, अर्ध्यांचा नाही झाला. तर पाणी पण एकदम आहे मस्त. हे मासे दिसतात. आताच आम्ही नदीवरून आलो आणि आता आम्ही चाललो रूमवर. नदीवर पण खूप मजा आली ना. आता डायरेक्ट आपण जाऊ रूमवर ना भेटू ना. या सगळी रिक्षान बसतात.
ना इथं पण बसले सगळी. हाय गाईज, आताच आम्ही मंदिरातून आलो ना, सगळ्या इथं नाश्ता घेतली करायला ना. इथंशी पण सगळी नाश्ता घेतात ना, आईसा देतात इथंशी नाश्ता ना. एक साईडला बॅग पॅकिंग पण झाले. आता निघायचं आहे आम्हाला. नाही, आता आम्ही चालले आहो पेठ द्वारकाला, बेट द्वारकाला. तर आता जाऊया, नाश्ता बिष्टा करू ना. बाकीचे आतमध्ये आण नाश्ता. चला, नाश्ता बिष्टा करू आणि लगेच निघू. गाईज, तर आता आम्ही निघालो. आमचा नाश्ता बिष्टा झाला ना, आता आम्ही निघालो द्वारका भेटला जायला ना. इथेच यांची रील्स बनवत घेतले, तर आता बनवतो रील्स. आपण भेटूया थोड्या वेळाने. आता रील्स बिल्स बनवून आता आम्ही चाललो बसमध्ये बसायला आणि आपण आता भेटूया थोड्या वेळाने. बॅगा बिगा बसमध्ये टाकायच्या आहे, तर भेटूया थोड्या वेळाने. आताच आम्ही पोचलो द्वारका पेठला ना. इथं पण मोबाईल अलाउड नाही आहे. आता इथं पण शूट करायला भेटणार नाही. तर आता ठेवूया मोबाईल ना आई, आता भेटूया आल्यावर. आताच आमचा द्वारका पेठचं दर्शन झाला ना, आम्ही आलो बस जवळ. तर मस्तपैकी दर्शन झाला, पण शूटबीट करायला काही भेटला नाही ना. आता आम्ही चाललोय नागेश्वरला. 12 ज्योतिर्लिंग पासून एक ज्योतिर्लिंग आहे हा. आता आम्ही जाऊ तिथं दर्शनाला. आता बघू तिथं मोबाईल अलाउड आहे का नाही. तर भेटूया आता नागेश्वरला गेल्यावर. जस्ट आम्ही पोचलो नागेश्वरला ना. आता बाकीची गेलं पुढं ना, अर्धी आण मागे ना. आम्ही दोघं निघल्या जायला. जस्ट पोचलो मंदिराजवळ. तर आता गर्दी किती आहे बघूया ना, करू दर्शन पटापट पटापट. इथे मोबाईल अलाव केले, तर आता बघू किती टाइम लागतो दर्शनाला. तर बघू आता, तुम्ही पण बघत राहा, तुम्हाला पण मजा येईल खूप. तर भेटूया थोड्या वेळात. लागलोय लाईनीला दर्शनासाठी ना. गर्दी तर खूप आहे इथं, खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे. बघू आता किती गर्दी लागते दर्शनाला ना. बाकीचे आंटी सांगताना लागले आतमध्ये आण ना. आम्ही आता लागलो ना, बाकीचे येत आहेत. बघूया किती गर्दी लागते दर्शनाला. लाईनीला आली सगळी जण. या पटापट पटापट या.
आता 25 मिनिटे झाले ना, आता आम्ही पोचलो मंदिराच्या जवळच. आता थोड्या वेळानं मस्तपैकी दर्शन होईल. काय नाही चाल धावतीलाही नाही म्हणून मजा येतं ना. पटापट पटापट आता दर्शन करून घेऊ ना, बघू की कुठे जायचं आहे त्या. तर मस्त आता जवळ पोचलो, फक्त 10-15 मिनटं लागतील ना. आता होईल दर्शन मस्तपैकी, पण आतमध्ये शूट करायला भेटला पाहिजे. तर बघू आता काय सीन आहे. दादा बघा तुम्ही तो मंदिराच्या दरवाजाजवळ इथं सीन. आता थोड्या वेळानं आपलं दर्शन होईल. बघू दिसतं का? हा. आता भेटूया दर्शन झाल्यावर. फायनली आमचं दर्शन झाला मस्तपैकी. एक घंटा पण लागला नाही दर्शनाला. 40 मिनिटामध्ये आमचं दर्शन झाला मस्तपैकी. गर्दी पण काय नाही आहे, पण थोडी नॉर्मल गर्दी आहे. तर आता झाला सगळ्यांचं दर्शन, आता बाहेर सगळे येतात ना, दीदीचा पण अंकलचा सगळे येतात बाहेर. आता आता बी आल्यावर बघू जायचं आहे त्या.
चलो बाहेर
तर बघूया थोड्या वेळ. बसमध्ये आम्ही सगळ्यांना घेतले आईस्क्रीम खायला मस्तपैकी. ऊन पण पक्का आहे ना. आता जाऊ बसमध्ये ना, आता जायचं आहे आम्हाला जेवायला. आधी आपण रूम होतो ना, तिथे जायचं आहे जेवायला. तर जाऊया आता डायरेक्ट तिकडे.
आज काही नाही.